राज्यभरामध्ये सध्या स्मार्ट मीटरचा विषय जोरदार गाजतोय आपण बघतोय अनेक ठिकाणी महावितरणचा सावळा गोंधळ सुरू आहे अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू झालेलं आहे पण त्याच्यावरती प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे आणि अशा पद्धतीने उद्या ह्या ठिकाणी मध्ये आक्रोश जनआक्रोश मोर्चा निघतोय आपले सुबोध सावंत देसाई यांचं नमस्कार स्वागत आहे तुमचं काय उद्देश आहे नेमका आज तुम्ही जर वस्तुस्थिती पाहिली तर स्मार्ट मीटरच्या संदर्भामध्ये की जे वीज बिल येत आहे ते वाढतं बिल आहे आणि हे जे वाढलेलं बिल आहे ना हे भविष्यात कमी होणार नाही त्यामुळे याचा जो फटका आहे हा सर्वसामान्य लोकांच्या खिशाला बसणार आहे आणि जनता होरपळून देखील जनतेचं मत सुद्धा तेच आहे आज लोकांमध्ये आक्रोश आहे या गोष्टीचा हा आक्रोश आम्ही त्या ह्याच्या संदर्भात मांडणार आहे तर आमचं असं म्हणणं आहे की या स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये आम्ही जे आवाहन केलेलं आहे की सात तारखेला जनआक्रोश मोर्चामध्ये सामील होण्याचं याच्यामागचं कारण मूळ असं आहे की जनता जर रस्त्यावर आली तर ह्याला आपण कंट्रोल करू शकतो तर न विचारता हे मीटर बिल बसवायला लागले काही ग्रामीण भागामध्ये त्यांनी असं लावलेलं आहे की जे घर बंद आहेत त्या घराला न विचारता त्यांचा कुठलाही अर्ज न घेता यांनी मीटर परस्पर बदललेले आहेत आणि आज हे सांगतायत की आम्ही हे मीटर म्हणजे हे जबरदस्तीच आहे त्याच्यामध्ये आज मी कालच्या एका मध्ये पण दिलेलं आहे एक व्यक्ती आहे शिंदे म्हणून तर ते मुंबईला असतात तर त्यांनी स्वतःचं लाईट हे आणलं मीटर आणलं आणि हे आमचं मीटर मला बदलून द्या पूर्वी असंच होतं की ते मीटर हो टेस्टिंग केल्यानंतर नवीन आणलेलं पुन्हा ते एमएसीबीची लोक बसवत होती तर ते मीटर आम्हाला बसवून द्या असं म्हणत असताना सुद्धा त्यांनी ते अमान्य केलं की नाही आम्हाला स्मार्ट मीटरच बसवायचं म्हणजे हा अट्टास का म्हणजे याचा अर्थ या मीटरमध्ये का काहीतरी आहे आणि लोकांच्या खिशातनं पैसे काढायचे आहेत राज्य शासन आणि केंद्र शासनाला या गोष्टीचा विरोध म्हणून आम्ही हा जनआक्रोश मोर्चा सात तारखेला घेतलेला हा तुम्ही जनआक्रोश मोर्चा काढता या तुम्ही मोर्चा काढला होता काल एक एका चॅनलला भाजप आमदारांचे कदम असे म्हणाले की त्यांना काही रिस्पॉन्स मिळाला नाही आपण जर पाहिलं कुठे त्या रिस्पॉन्स मिळाला आणि त्या पद्धतीने तुम्ही आता जनआक्रोश मोर्चा काढा मग आजचा रिस्पॉन्स मिळेल रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा बघा हा जनतेला होणारा आघात आहे आणि जसं आहे लोकप्रतिनिधी सुद्धा प्रयत्न करतात त्यांना रिस्पॉन्स मिळत नाही जनता एकत्र एक येत नाही आणि अशा पद्धती जनआक्रोश मोर्चा काढताय तुम्हाला वाटते काय अशक्य होऊ शकतो कसं आहे बघा तुम्ही जनतेमध्ये पोचायला पाहिजे काही पूर्वीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ते पद घेऊन ते तिथे घरीच बसलेत पण त्यांनी स्वतःपर्यंत लोकांच्या जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनता त्यांच्यासोबत यायला तयार आहे ना पण त्यांनी जनतेच्या समोर जायला पाहिजे पण आज आम्ही जनतेच्या प्रत्येक घरोघरी जाऊन आमचा डोर टू डोर मुलगा जाऊन त्या लोकांना भेटतोय आज जवळजवळ खेरडी आमचे आठशे बिलं आमच्याकडे आले साडेआठशे ते नऊशे बिलं जी वाढीव बिलं आलेली आहेत ती आमच्याकडे आलेली आहेत मग त्याच्या अनुषंगाने म्हणजे लोकांनी आम्हाला उत्स्फूर्तपणे दाखवलंय की हे आमचं लाईट बिल आलंय हे वाढीव आहे पूर्वी आमचं बिल एवढं होतं म्हणजे जनता आम्हाला एक्सेप्ट करते म्हणजे हा प्रश्न महत्वाचा आहे कारण का हा जनतेच्या खिशातून होणारी ही लूट आहे ही लूट थांबली पाहिजे हे जनतेच्याही आम्ही निदर्शनात आणून दिलं म्हणून लोक आम्हाला सपोर्ट करू या संपूर्ण आक्रोश याच्यामध्ये सामील होतील आणि हा मोर्चा चांगल्या पद्धतीचा साधारण शेवटचा सा सोपं प्रश्न आहे बघा राज्यभरामध्ये सगळं स्मार्ट मीटरचा गोंधळ सुरू आहे तुम्ही चिपळूणमध्ये केलीमध्ये हा आक्रोश मोर्चा काढताय काय नेमका फायदा होऊ शकतो राज्यभरामध्ये सगळी तर सुरूच आहे काय नेमका फायदा ह्या होऊ शकेल आमच्या खेरडीचं उदाहरण घेऊन इतर राज्यामध्ये असेल जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये हा इफेक्ट जाईल की ह्या मोर्चाने जर आमच्या ग्रामीण भागामध्ये जर आम्ही ह्या विरोध केल्यामुळे आमचे मीटर लावले गेले नाहीत किंवा थांबले जातील तर त्या अनुषंगाने इतर लोक सुद्धा आजूबाजूची जागी होतील आणि पुन्हा एकदा लक्षात येईल लोकांच्या की आपण सुद्धा एखादं आंदोलन जर यशस्वी करू शकलो आणि आंदोलन तर लोकांना न्याय देऊ शकलो तर अशाच पद्धतीचं होणार अन्याय आपल्यावरती होणार नाही या भूमिकेसाठी आम्ही हा जनआक्रोश मोर्चा काढला कसा आहे त्या मोर्चाला सकाळी दहा वाजता आहे तो साधारण एक बारा वाजेपर्यंत खेरडी प्रभात रोड पासून तर ते एमआयडीसी खेरडी ऑफिस तिथे आम्ही कार्यकारी अभियंता चिपळूण यांना सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही त्यावेळेमध्ये हजर पाहिजे एम एस कार्यकारी अभियंता तर ते बोललेत की आम्ही त्यावेळेला हजर राहतो कारण का त्यांच्यासमोरच आम्हालाही चर्चा करायची उद्या आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा शिवसेना नाही सॉरी खिर्डी आणि पेढी जिल्हा परिषद गट यातील सर्वसामान्य जनतेच्या न्याय मिळवण्यासाठी किंवा जनतेला होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात उद्या आम्ही सर्व खिर्डी आणि पेढी जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य नागरिक ग्राहक यांना सोबत घेऊन उद्या रस्त्यावर आम्ही उतरत हो। आहोत आणि हा महा आपला महामोर्चा काढण्याचं तात्पर्य एवढंच आहे की साधारणतः गणपतीनंतर आम्ही खिर्डी गावातील प्रमुख आम्ही जे नागरिक आहोत ते या खिर्डीतल्या महावितरणमध्ये आम्ही भेट दिली होती आणि त्यावेळेला आम्ही एक त्यांना एक निवेदन दिलेलं होतं की या खेर्डीमधील साधारणतः खिर्डीमधीलच पहिला आमचा विषय होता की खिर्डीमधील जे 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 काही आमचे ग्राहक का आहेत त्यांचे जर आपण बिल पाहिलं असाल स्मार्ट मीटरच्या माध्यमातून साधारणतः एक सातशेचा बिल येणार असा आमच्या ग्राहकाला जवळजवळ साडेतीन चार हजाराचं बिल येत आहे हे जवळजवळ ज्यावेळेला आम्ही गावामध्ये आम्ही संपर्क केला ते जवळजवळ पावणे तीनशे बिला आमच्याकडे सबमिट झाली त्यावेळेला आणि त्यावेळेला सबमिट झाल्यानंतर स्वतः आम्ही त्या ग्राहकांना घेऊन त्या महावितरणचा जो तिथला अधिकारी आहे त्याच्यापर्यंत आम्ही भेटून त्यावरती काय पर्याय काढता येईल याचं देखील आम्ही डिस्कस करत होतो त्यावर आम्ही चर्चा करत होतो परंतु तिथला जो शाखा अधिकारी हा अतिशय गोडबोला शाखा अधिकारी आहे त्याच्याकडनं ज्या आम्हाला जे काही मार्गदर्शन पाहिजे किंवा ज्या आम्हाला जे काही मदत पाहिजे ती कुठल्याही प्रकारची तिथल्या शाखा अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली नाही त्यामुळे आम्ही निश्चित जे काही आम्ही सगळे होतो महाविकास आघाडीचे असतील किंवा गावातील आमचे प्रमुख पदाधिकारी यांनी आम्ही काही त्यानंतर आम्ही ठरवलेलं की जर या महावितरणला जर जाग आणायची असेल या सरकारला जर जाग आणायची असेल तर निश्चितच महामोर्चाचं नियोजन आपण केलं पाहिजे आणि हे साधारणतः महामोर्चाचं नियोजन आम्ही साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही केलेलं आहे पेढे जिल्हा परिषद गट आणि खेडळी जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी यांच्या माध्यमातून हे आम्ही नियोजन करत आहोत मला खात्री आहे आजच्या जर कंडिशनला आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक नागरिकाच्या तीन मूलभूत जे आहेत अन्न वस्त्र आणि आपली निवारा जर आता जर आपण जर पाहिलं असेल तर यामध्ये देखील आता लाईट बिल ही देखील एक प्रमुख गरजा तर आपण ऍड केलेली आहे कारण जर जर पाहिलं असेल आपण ती जर सातशे आठशे बिल येणार आहे जवळजवळ तीन साडेतीन हजार बिलं आहे त्याच्यामुळे जर आपल्याला या सरकारला जाग आणायची असेल सरकारला घाम पडायचा असेल तर उद्याचा उद्याचा जो काय आमचा जनाक्रोश मोर्चा होणार आहे हा जनाक्रोश मोर्चा सर्वसामान्य नागरिकांसाठी होणार आहे सर्वसामान्य जनतेसाठी होणार आहे सर्वसामान्य ग्राहकांसाठी होणार आहे मी सगळ्यांना विनंती करतो की आपण कुठलाही राजकीय मतभेद न करता आए। ही लढाई आपली आहे जर आता आपण इथे जर चुकलो तर निश्चितच पुढच्या महिन्यापासून पुन्हा आपल्याला साडेतीन ते चार हजार आपल्याला खिशाडा कातरण लागणार आहे त्यामुळं उद्या सगळ्यांनी कुठेही येथे मतभेद न करता आपण सगळ्यांनी या जनापुरुष मोर्चामध्ये सामील व्हा त्याचबरोबर मी फक्त टिप्पणी अशी आपल्याला करतो की जे काय आम्ही ग्राहकांना ग्राहकांना सर्वसामान्य नागरिकांना आम्ही एक फॉर्म वाटप केलेला आहे तो फॉर्म पूर्णतः फिलअप करून त्यावरती आपलं संपूर्ण नाव असेल त्यावरती आपला मोबाईल नंबर असेल त्यानंतर आपला जो आपला मीटर असेल त्याचा नंबर असेल तो फिलअप करून उद्या येताना आवर्जून तो फॉर्म आपण तिथं घेऊन यायचा आहे तो फॉर्म आपण आणल्यानंतर त्या फॉर्मवरती हो आपण महावितरणचा सही शिक्का घेऊन पोच घेऊन तो फॉर्म आम्ही कधी सादर करणार आहोत याची सर्व ग्राहक आणि नोंद उद्या मधून तुम्हाला मिळालं नाही तर पुढची भूमिका काय असेल खरं का यापूर्वी भेटला होता गणपती अगोदर होय जेव्हा तुम्हाला सहकारी मिळालं नाही पिढी जिल्हा परिषद जिल्हा परिषद मला सांगा ह्या मोर्चा यश काही मिळालं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल आज जर आपण पाहिलं असाल तर कोकण रेल्वेचं खाजगीकरण झालेलं आहे करण्याचे जवळजवळ फायनल झालेलं आहे भाजप सरकारचं या त्यानंतर आता महावितरणचं देखील खाजगीकरण करण्याचा जवळजवळ पहिला टप्पा हा पूर्ण होत आहे आज हे संपूर्ण टेंडर हे अदानीला दिलेलं आहे आणि त्याच्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार एजन्सी नेमल्या गेलेल्या आहेत या संपूर्ण एजन्सी आदानीच्या अंडर खाली काम करत आहेत आज जर आपण पाहिलं जे जे कोण जे मीटर बसवायला जे कोण जे कर्मचारी येत आहेत त्यामध्ये महावितरणचा कुठलाही कर्मचारी नाही आहे त्यामध्ये या आदानी आणि एजन्सीचे कर्मचारी हे बिल किंवा आपले लाईट बिल आपले किंवा सॉरी स्मार्ट मीटर बसवत आहेत जर आता आपण जो आम्हाला प्रश्न विचारला की याच्यातनं जर काही तात्पर्य नाही झालं तर निश्चित पुढचा टप्पा आमचा असा असेल जे काही कोल्हापूरमध्ये घडलं त्या आम्ही केरडी मध्ये किंवा केरडीच्या सभोरात घेऊन हे नेमकं काय घडलं आपल्या लोकांना नसतं कोल्हापूरमध्ये नेमकं काय घडलं स्पष्टीकरण अनेक को वेळा कोल्हापूरच्या कोल्हापूरकरांनी अनेक को वेळा त्यावेळेला आंदोलन करून देखील या महावितरणला दा दाग आलेली होती त्यावेळेला कोल्हापूरकरांनी स्वतःचे मीटर आणून स्वतःचे मीटर आणून तिथे जबरदस्तीने बसवलेले गेले आहेत आणि त्यांचे जे काय स्मार्ट मीटर असतील ते आम्ही महावितरणला त्यांची गिफ्ट देणार की हे तुमचं बावलं तुमच्याकडे ठेवा आणि आमचं मीटर आम्ही चालू ठेवणार आमचं हे देखील आम्ही पुढचा टप्पा आमचा निश्चितच तो असेल की आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही आमच्या आणून आम्ही तिथे बसवलं खरंच या ठिकाणी उद्याचा मोर्चा आहे मोर्चामध्ये अनेक लोक सहभागी व्हावं असं आव्हान या ठिकाणी उमेश खातात यांनी केलेलं आहे उद्याचा मोर्चा सक्सेसफुल होईल यामध्ये ती मात्र शंका नाही मुळात असं झालं नाही तर कोल्हापूरची जी सिस्टीम आहे कोल्हापूरमध्ये जे घडलं ते या ठिकाणी कोकणामध्ये सुद्धा करायला आम्ही मागे पुढे हटणार नाही असा इशारा या ठिकाणी